नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. 16 तारखेला आहे पुत्रदा एकादशी. बघा, नावातच आहे पुत्रदा एकादशी. ज्या ताई आणि दादांना अजूनही संतान प्राप्ती नाही त्यांनी या दिवशी काही सेवा करायच्या आहेत. बघा, आपण दवाखाना करतो, खूप इकडे तिकडे बघतो, पण आपल्याला कुठंच काही फरक पडत नाही. दवाखान्यातले रिपोर्टसुद्धा नॉर्मलच असतात, तरीसुद्धा आपल्याला संतान प्राप्तीसाठी खूप अडचणी येत राहतात. तर आपण काय करायचं आहे बघा, या दिवशी आपण बाळकृष्णांची सेवा करायची आहे. तर बाळकृष्णांची सेवा काय करायची आहे, बाळकृष्णांना एका ताम्हणात ठेवायचे आहे. त्यानंतर त्यांना पाण्याने आधी अभिषेक घालायचा आहे, नंतर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे, परत पाण्याने घालायचा आहे. ती मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. नंतरनं ती जागेवर ठेवून तिला धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. तसेच फुले असतील तर फुलेसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तुम्हाला जेवढी सजावट करता येईल तेवढी तुम्ही करा. आणि त्यांना हात जोडून विनंती करायची आहे की तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते त्यांना सांगा की खूप दवाखाने केले तरीही आम्हाला अजून काही फरक पडला नाही. आमच्या हातून ज्या काही चुका झाल्या असतील कळत न कळत त्याबद्दल आम्हाला क्षमा करा आणि आम्हाला संतान प्राप्ती हे सुख लवकरात लवकर द्या. तुम्हाला संतान गोपाळ मंत्र म्हणायचा आहे. तर संतान गोपाळ मंत्र हा आपला नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तो मंत्र असा आहे, देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनय कृष्ण त्वामह शरणागत. या माळेचा तुम्हाला 108 वेळा मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. बघा, ही सेवा तुम्ही दररोज 40 दिवससुद्धा करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे, पुरुषसूक्त म्हणायचं आहे आणि एकादश असल्यामुळे तुम्हाला आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. काय करायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता बघा, ही 40 दिवसाची सेवा आहे. हा मंत्र तुम्हाला दररोज 108 वेळा म्हणायचा आहे. तसे तुम्हाला रामरक्षासुद्धा म्हणायचे आहे. बघा, सेवा ऐकाय तुम्हाला तशी फार वाटते, अवघड वाटते, जास्त वाटते, पण तसं काही नाही. तुम्ही एकदा सेवेला लागल्यावर खूप वेळ लागत नाही आणि एकदा तुम्ही मनापासून जर सेवा करायला सुरुवात केली तर ती सेवा कधी पूर्ण होईल हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे तुम्हाला ही 40 दिवसाची सेवा करायची आहे. सेवा चालू केल्यानंतर तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही. पहिल्या दिवशी तुम्हाला नवरा आणि बायको दोघांनाही सेवा करायची आहे. जर तुमचे मिस्टर कुठं जॉबला असतील तर तुम्ही एकट्याने केली तरीही चालेल. बघा, खूप सोपा मंत्र आहे हा आणि नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला मिळून जाईल. त्यांना जो अभिषेक घातलेलं तीर्थ आहे ती तुम्ही प्यायचं आहे, इकडं तिकडं टाकून द्यायचं नाही. तसेच बाळकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला तुळस अर्पण करायचे आहे. तुमच्याकडे जर लोणी असेल तर ते लोणीसुद्धा त्यांना नैवेद्यात ठेवायचं आहे. खूप सोपी सेवा आहे, ही सेवा नक्की करून बघा. खूप जणांना ह्याचा अनुभव आला आहे. बघा, आता एकादश असल्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, या दिवशी अन्नदानसुद्धा करायचं आहे.
तुम्हाला शक्य होईल तर तुम्ही एखाद्या मंदिरात केळी वाटू शकता. तसेच खिचडी करून तुम्ही ती तिथे नेऊन वाटप करायचे आहे. तुमच्या सोयीनी तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही करा, पण अन्नदान नक्की करा. आणि ह्या काही सेवा आहेत, ह्या सेवासुद्धा नक्की करा. बघा, नक्की तुम्हाला याचा अनुभव येईल. 40 दिवस जर तुम्ही सेवा चालू केली तर तुम्हाला 40 दिवसात ह्याचा तुम्हाला रिझल्ट जाणवेल. आणि जरी नाही तरी तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीला नमस्कार करून तुम्ही त्यांना सांगायचं आहे की आम्हाला लवकरात लवकर संतान प्राप्तीचे योग द्या, आम्हाला आमच्या घरात आमचं घर गोपाळ घर होऊन जाऊ द्या. बघा, आता लहान मुलं जर असतील तर त्या घरात किती कालवा असतो, किती गजबज असते. आणि मग तुम्ही तसं त्यांना सांगा, तुमच्या मनात जे काही येईल ते तुम्ही त्यांना सांगा आणि लवकरात लवकर आम्हाला संतान सुख द्या अशी त्यांच्याकडे प्रार्थना करा. बघा, केलेली सेवा तुमची कधी वाया जाणार नाही, तुम्हाला लवकरच संतान प्राप्तीचे योग येतील. तर ही होती थोडक्यात सांगितलेली तुम्हाला माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.